सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी एक्स व फेसबुक पोस्टद्वारे विधानसभा राड्याबाबत संताप व्यक्त केला. बघूया काय म्हटलं आहे पोस्टमध्ये. काल vidhanbhvan परिसरात सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षातील आमदार यांच्या कार्यकर्त्यांच्यात तुफान हाणामारी झाल्याची चित्रफीत पाहिली. ही चित्रफीत पाहून मला खरंच प्रश्न पडला, काय अवस्था झाली आपल्या महाराष्ट्राची. सत्ता हे साधन असावं, साध्य नाही याचा विसर पडल्यामुळे वाटेल त्या लोकांना पक्षात घ्यायचं, त्या लोकांचा वापर इतर पक्षातील श्रेष्ठ नेत्यांवर गलिच्छ शेरेबाजी करण्यासाठी करायचा आणि पुन्हा राजकीय साधनसुचितेच्या गोष्टी बोलायच्या, हा भंपकपणा आता तरी महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आला असेल असं मी मानतो. मी तर marathi जनतेलाच विचारेन, कोणाच्या हातात दिला आहे महाराष्ट्र? marathi भाषेसाठी, marathi माणसाच्या अपमानासाठी माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी हात उचलला तर त्याच्यावर, आमच्या पक्षावर तुटून पडणारे आता कुठे लपून बसलेत? जेव्हा marathi भाषेला किंवा marathi माणसाच्या गळ्याला कोणी नख लावायचा प्रयत्न केला तर माझा महाराष्ट्र सैनिक त्या व्यक्तीला दणका देतो, याचा मला अभिमान आहे. कारण ते कृत्य हे व्यक्तिगत हेवेदाव्यातून येत नाही, तर हे ती माझ्या भाषेसाठी आणि माझ्या marathi माणसासाठी असून माझ्या दिवंगत आमदाराने पण vidhanbhvanात एका मुजोर आमदाराला दणका दिला होता. तो वैयक्तिक द्वेषातून नव्हता, तर मराठीला कमी लेखायचा प्रयत्न केला होता. पण यांचं काय? अचूक आकडेवारी जरी माझ्याकडे नसली तरी एका जुन्या अंदाजानुसार अधिवेशनाच्या एका दिवसाचा खर्च हा किमान दीड ते दोन कोटी रुपये असतो. हे पैसे तुमच्या व्यक्तिगत शेरेबाजीसाठी वाया घालवायचे? महाराष्ट्रात इतके प्रश्न प्रलंबित प्रलंबित आहेत. राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे, कंत्राटदारांची देणी रखडली आहेत, जिल्ह्यांना विकास निधी मिळत नाहीये. सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि मंत्रीच प्रश्न विचारत आहेत की अधिवेशन ही औपचारिकता उरली आहे का? या सगळ्याकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून म्हणून माध्यमांना खाद्य पुरवण्यासाठी या उथळ गोष्टी घडू दिल्या जात आहेत. आज अशा लोकांना जर माफ केलं गेलं तर यापुढे हे प्रमाण मानून भविष्यात vidhanbhvanात आमदारांचे खून पडले तरी आश्चर्य वाटणार नाही. माध्यमांमध्ये जे काही थोडे सुज्ञ आवाज उरलेत त्यांना विनंती आहे की या भंपक प्रकरणांच्या तुम्हाला किती गुंतवायचा प्रयत्न झाला तरी त्यात अडकू नका. आणि सरकारला पण माझं आव्हान आहे की जर थोडी जरी साधनसुचिता शिल्लक असेल तर तुमच्या स्वतःच्या लोकांवर पण कारवाई करून दाखवा. जर ती तुम्हाला करायची नसेल तर हरकत नाही, मग मात्र मुजोर marathi द्वेष्ट्यांना माझे महाराष्ट्र सैनिक हात सोडून सरळ करतील, तेव्हा आम्हाला अक्कल शिकवू नका. Raj Thackeray.